व ज्येष्ठ नागरिकांचा विचार करून देशातील पहिला जय शंकर विजयांगण सीनिअर सिटीझन क्लब नाशिकमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांना दिवसभरातल्या विरंगुळ्यासोबतच इथं कायमस्वरूपी राहण्याची सुद्धा छान व्यवस्था केलेली आहे. या व्यवस्थेसंदर्भात नाशिकमधील जे ओपिनियन मेकर आहेत की ज्यांचं समाजासाठी योगदान आहे, अशा पदाधिकाऱ्यांना किंवा अशा ओपिनियन मेकर्सना ह्या प्रोजेक्ट संदर्भात काय वाटतं, आपण ह्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया आज आपण जाणून घेणार आहोत.
म्हणजे कल्पना सुद्धा नाही. आमचा हा एवढा जवळच असून यांनी कधी ती गोष्ट सांगितली नाही की इतकं छान इथे हे पाळणाघर आहे, हे पाळणाघर आहे. त्या पाळणाघर लहान मुलांचं असतं, तिथे हे वृद्धांसाठी असलेलं पाळणाघर आहे आणि त्याची अत्यावश्यकता होती, म्हणजे ह्यात काही शंकाच नाहीये. म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये तुला सांगतो की किती धन्यवाद द्यावे तुम्ही आणि तुमच्या सगळ्या टीमला, माझ्याकडे शब्द नाही किंवा तुमची कल्पनाच खूप छान आहे बेसिकली. ठीक आहे, पुढे मागे अजून त्याच्यामध्ये, पण तो कल्पना जी आहे त्याची अतिशय गरज आहे, पुढे सुद्धा अतिशय गरज भासणार आहे. आणि ज्याप्रमाणे तू सगळी ती आकडेवारी सांगितली, ती आकडेवारी ऐकून मी सुद्धा आश्चर्यचकित झालो की लाखो वृद्ध आहेत आणि आजच्या ह्या धागधगी जगामध्ये हे खूप गरजेचं होतं राजा. म्हणून अगदी तुम्हा सगळ्यांना, तुम्ही आणि सगळे जेवढी तिथे तुम्ही सगळे ऑर्गनायझर्स आहात आणि पर्टिक्युलरली आमचा दत्ता जिथे जातो तिथे तो आपला मार्कच ठेवतो तिथे. तर हे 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 जे आहे ते हे तुमच्या सगळ्यांना साक्षीने माझं झालेलं आहे. तर माझा खरा जो आहे, मला हे माहिती असतं तर मी येताना दोन घेऊन आलो असतो. त्याचा खरा हकदार जो आहे तो तू आहे. God bless you my dear. खूप छान केलंय, खूपच छान.
आहे. खरोखर ही <coughs> खूप गरज आहे आपल्या समाजात ज्येष्ठ नागरिकांना पण मनोरंजनाचं, एकमेकांना भेटण्याचं, आपला चांगला वेळ घालवण्याचं इतकं सुंदर साधन त्यांनी इथे उपलब्ध करून दिलेलं आहे. खरोखर बघा तुम्ही हा एक दिवस किती छान नाचतात, गातात, सगळं दुःख काय असेल ते कष्ट विसरून तुम्ही एकमेकांमध्ये इथे मिसळतायत. घरी आपण नाचू नाही शकत, बरोबर की नाही? नातवंड आपल्याला किती पण सांगतील किंवा काय असेल ते घरचं वातावरण वेगळं वेगळं असतं आणि इथलं वातावरण बघता माझेही पाय थरकत थिरकत होते, पण युनिफॉर्ममुळे मी नाचू नाही शकली. खरोखर काही आजारांमुळे अधू असलेले, अपंगत्व आलेले सुद्धा इथे आपले हातपाय इतक्या प्रोत्साहनाने, इंगळे साहेबांच्या प्रोत्साहनाने इथे हातपाय हलवू शकतात आणि सगळं आपलं विसरून इथे एक नवीन जगण्याची उम्मीद तुम्हाला मिळते. इंगळे साहेब, तुम्हाला यापुढे खूप खूप शुभेच्छा. असे उपक्रम तुम्ही तुम्हाला असे राबत राहो आणि तुम्हाला याच्यात खूप यश मिळो.
आज मी यांच्याबद्दल म्हणजे विजय भाऊबद्दल जे बोलणार आहे ते अतिशय त्यांचं काम सुकाने खूप चांगलं आहे. या वास्तूमध्ये एक परमेश्वराचा वास आहे असं वाटतं मला. मी जेव्हा एंट्रन्स केलं ना, ह्या वास्तूमध्ये मला असं वाटतं की काहीतरी अशी वेगळी घटना घडली की या माणसाला अट्रॅक्ट करते, माणसाचं जीवन हे वेगळ्या प्रकारचं संपादित करतं. आता भाऊंनी सांगितलं, सरांनी सांगितलं की खूप चांगली सोय केली, ती सांगितलं तो सोय यांची नाही आहे, ही परमेश्वराची सोय केलेली आहे. आज यांची सेवा म्हणजे परमेश्वर सेवा मी मानतो. आमचा परिचय, माझा आणि विजय भाऊंचा परिचय फार जुना आहे. ते लहानपणापासून मी त्यांना ओळखतो. आमच्या गावाशी त्यांचा खूप जवळचा संबंध आहे. आमची उल्हास दादा माझा पुतणाच आहे. आणि ह्या परिस्थितीतून मी नाशिकला जेव्हा आलो सत्तर सालामध्ये, त्यावेळेस नाशिक काहीच नव्हतं. त्यावेळेस मी माझं एक महात्मा
आल्या आल्या आम्हाला त्या वातावरणामध्ये भरून टाकलं ते म्हणजे आपल्याला इंगळे सरांनी. म्हणजे आल्या आल्या त्यांनी जे अतिशय दिलखुलास प्रमाण याच्याने स्वागत केलं, त्याच्याने आम्ही सगळेजण भारावून गेलो. आणि त्यानंतर त्यांनी आपला काम करण्यामागचा जो उद्देश सांगितला, तो उद्देश ऐकल्यावर असं वाटलं की सगळेजण आपल्या लोकांसाठी तर काम करतातच, माझे मी माझ्या मुलासाठी करेल किंवा आणखी अन्य कोणी आपल्या नातेवाईकांसाठी करेल, पण जे ह्या याच्यामध्ये रंजले गांजलेले आहेत किंवा ज्यांना मदतीची गरज आहे अशांचा भविष्यकाळात होणारा त्रासाचा विचार करून ते काम आज उभं करण्यासाठी ज्यांनी हा परिघाच्या पलीकडे जाऊन विचार केला, खरोखर त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांच्या या कामाचं आपण कौतुक केलं पाहिजे. अतिशय म्हणजे एका परिघापलीकडे जाऊन विचार केला. आणि खरं तर आजकाल मी तुम्हाला तेव्हा एक उदाहरण सांगितलं, जो चौकटीच्या बाहेर जाऊन काम करतो तोच यशस्वी होत असतो. आणि इंगळे सरांनी पण चौकटीच्या बाहेर जाऊन हा विचार केला, नाहीतर आपण पण नाशिकमध्ये राहतो, असा विचार आपण दुसऱ्यासाठी काय करावा असा विचार आपल्या मनामध्ये येत नाही, किंवा आला तरी आपल्याला जमेल तेवढा आपण असा करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि सर, आम्ही सकाळपासून आलो, अतिशय प्रसन्न वातावरण या ठिकाणी लाभलं आणि आज आम्ही घर विसरूनच गेलो.
विजूभाऊ न नाचणाऱ्यांनाही नाचवतात आणि आपल्याला तर नाचता येत नाही, मग आजचा दिवस कसा घालवायचा हा मोठा प्रश्न होता. पण विजूभाऊंनी ती आपल्यावर आज वेळ येऊच दिली नाही. आजचा दिवस म्हणजे प्रत्येकाला हेच वाटत असणार आहे की आजचा दिवस म्हणजे आपण जेव्हा गेटमधून आत प्रवेश केला तेव्हापासून आत्तापर्यंत प्रत्येक क्षण आपण सगळ्यांनी एकदम आनंदात घालवलेला आहे.
दिवसभर नातू झोपला का, नात काय करत असेल, अमक्याचा फोन आला, तमक्याचा फोन आला, प्रत्येकाची काळजी. पण आज दिवसभरात एकही फोन आला नाही. मुलाचा एक फोन आला होता, तोही चुकून लागला होता. घरच्यांची आठवण नाही की काय करायचं किंवा घरच्यांची काळजी, हा काहीच मनात आज म्हणजे संधीच मिळाली नाही तो विचार करायला. इतका छान वेळ आज विजूभाऊ तुमच्या सहवासात आम्ही घालवलेला आहे. खरोखर तुम्ही म्हण.
जयशंकर विजयांगणची संकल्पना जवळजवळ सात आठ महिन्यापूर्वीच सरांनी आम्हाला सांगितली होती. आमचा गंगापूर रोडला मानिनी ओळख स्वत्वाची नावाचा छोटासा ग्रुप आहे. दोन हजार सहापासून आम्ही सगळ्या मैत्रिणी या ग्रुपच्या मेंबर्स आहोत. काही आता जुन्या आहेत, काही नवीन आहेत आणि वेगवेगळे उपक्रम आम्ही घेत असतो.